उमरगा तालुक्यातील कसगी गावच्या रहिवासी असलेल्या संघमित्रा गायकवाड यांनी उमरगा राखीव मतदारसंघातून निवडणूक लढवणार असल्याची घोषणा केली. संघमित्रा गायकवाड या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या महाराष्ट्र राज्य मुख्य सचिव या पदावर काम करत आहे. त्यांनी महाराष्ट्र राज्य विद्युत महामंडळाच्या सदस्य, पोलीस मित्र मंडळ महाराष्ट्र प्रदेशचे उपाध्यक्ष, MSIHMCT alumni, सक्षम भारत प्रकल्प प्रमुख म्हणून काम केले आहे.
सो संघमित्रा गायकवाड, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महाराष्ट्र मुख्य सचिव आणि आता श्रमिक ब्रिगेडची महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष या नात्याने मी अनेक वर्ष रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून मी गेले 25 वर्ष ह्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचं काम करत आहे. आणि मी माझं गाव, जन्म तुरोरी आणि राहतं गाव खुसगी, या गावातून मी माझं अनेक वर्षापासून जे काही समस्या आहे, ज्या काही अडचणी आहेत, लहानपणापासून मी बघतच आलेले आहे आणि पाहतच आले. आणि आता असा एक विताशिक होणार आहे की म्हणजे महिला ही कधीही थांबलेली नाही. विधानसभा असू द्या किंवा आमदारकी असू द्या किंवा खासदारकी असू द्या, कुठली महिला न थांबता तर मी इच्छुक आहे. आणि गेले अनेक वर्ष महाराष्ट्रामध्ये मी भरपूर काम केलेले, होणाऱ्या अत्याचार महिलांवर होणारे आहे किंवा कॉलेजमध्ये जे शिक्षण साहित्य आहे किंवा होणारे म्हणजे स्कॉलरशिपचा विषय असू द्या किंवा म्हणजे ह्याचा विषय असू द्या, अनेक प्रॉब्लेमला संघर्ष करून मी म्हणजे काम केलेले आहे. आणि आत्ता इथं मी इच्छुक का आहे तर गेल्या अनेक वर्षापासून 25 ते 30 वर्ष मी बघते पाहते, पण ते रस्ते नाही, लाईट नाही, बरं शासकीय विश्रामगृह आत्ता तर म्हणजे थोडंसं स्वच्छता दिसत आहे, आम्ही येतो आहे तेव्हा, पण जे रुग्णालय आहेत, गव्हर्नमेंटचे जे रुग्णालय आहेत तर तिथं बिलकुल कुठलीही सोय नाही आणि शौचालय तर बिलकुलच नाही की ह्या. आणि जिथं आता एवढी निधी येते, आमदारांना एवढी निधी येते, पण ते निधी कुठं वापरण्यात आली किंवा काय आली, प्रत्येक रस्त्यात खड्डा दिसून येत आहे आणि आपणाला समोर तुम्ही पाहतच आहे. तर अशा ठिकाणी आणि मला एक सांगायचं आहे की बाबा एवढा प्रॉब्लेम असेल, आता इथं पाण्याचा किती प्रॉब्लेम आहे, पाणी येत नाही, पाण्याची किती तर दूर म्हणजे अवस्था आहे, खेड्यापाड्यात कितीतरी प्रॉब्लेम आहेत आणि त्याच्याकडे दुर्लक्ष होत आहे. आणि जे शेतकी हे आहे तर त्यांचंही पीक नुकसान झालेलं त्यांना पण वेळेवर मिळत नाही आणि ज्या वृद्धी महिला आहेत त्यांनाही पेन्शन वेळेवर मिळत नाही, गेले 6 महिने होऊ द्या, 7 महिने होऊ द्या. तर अशा ह्या आवाज उठवण्यासाठी मला असं वाटतं की मी आमदार होणारच आणि मी थांबणारच, ही मी एवढं बोलून आपली संपवते.
नमस्ते.